नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज सर्वांना सुखात, ऐश्वर्यात आणि आनंदात ठेवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वडसावित्रीच्या दिवशी कुलस्वामिनीची कोणती सेवा करायची आहे आणि इतर देखील कोणते सेवा करायची आहे आणि काय उपाय करायचे आहे, तर याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. तसं स्त्रिया लवकरच उठतात, पण तरीसुद्धा मी सांगत आहे, लवकर उठून आपल्याला सुशोभित होऊन आपल्याला देवाची पूजा करून घ्यायची आहे. परंतु त्या अगोदर म्हणजे आंघोळ करण्याच्या अगोदर आपल्याला आपलं घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे. जाळे जळमटं जे पण आहे घरामध्ये तर ते काढून घ्यायचे आहे, दरवाजे वगैरे स्वच्छ करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करून देवाची, स्वामींची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या जी गॅस शेगडी आहे तर गॅस शेगडीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि गॅस शेगडीच्या मागची जी भिंत असते त्यावर आपल्याला कुंकू आणि गोमूत्र याने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाची सुद्धा धूप दीप ओवाळून पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्या म्हणजे आपल्या दाराच्या बाहेर जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. तर हळदीचे लेपन कसे करायचे, तर बघा, हळद आणि त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि ते आपल्याला कालवून अगोदर आपल्याला उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्याचं आपल्याला त्या हळदीने लेपन करायचं आहे आणि लेपन केल्यानंतर उंबरठ्याची सुद्धा पूजा करायची आहे आणि धूप दीप ओवाळायचा आहे. तर असं आपल्याला करायचं आहे. आणि मग जो मुहूर्त आहे आपला वडसावित्री वडपौर्णिमेच्या पूजेचा म्हणजे 11:35, मग तिथून आपल्याला 11:35 नंतर दिवसभरात आपल्याला केव्हाही वडाची पूजा केली तर चालणार आहे. ठीक आहे, तर हे तर आपल्याला करायचंच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कुलस्वामिनी ची सेवा करायची आहे. तर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला म्हणजे वडसावित्रीपासून 3 दिवस, वडसावित्रीचा एक दिवस आणि तिथून अजून पुढे 2 दिवस आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. तर बघा, 3 दिवस आपल्याला काय सेवा करायची आहे, तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपल्याला 9 पाठ करायचे आहे. तर बघा, एक आता ती दुर्गा सप्तशती आता बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल, मग आपल्याला धार्मिक दुकानामध्ये दुर्गा सप्तशती नावाचा ग्रंथ मिळून जाईल. त्या ग्रंथामध्ये आपल्याला 13 अध्याय दिलेले असतात आणि आपण 13 अध्याय पूर्ण जेव्हा वाचतो तेव्हा एक पाठ पूर्ण होतो. तर आपल्याला अशी 3 दिवसामध्ये 9 पाठ कंप्लीट करायचे आहे. म्हणजे तुम्ही आता बघा, म्हणजे एका दिवसामध्ये आपल्याला 3 पाठ करायचे आहे. तर बघा, एका दिवसामध्ये 3 पाठ, दुसऱ्या दिवशी 3 पाठ आणि तिसऱ्या दिवशी 3 पाठ. बघा, जर तुमच्याकडून शक्य होत असेल तर नक्की करा, पण जर नसेल होत तर तुमच्या म्हणजे तुमच्या वेळेनुसार आणि तुमच्या सोयीनुसार तुम्ही पाठ करावे. म्हणजे एक एक पाठ केला तरी पण चालेल. शेवटी भक्ती महत्त्वाची आहे, पण शक्य असल्यास 9 पाठ जरूर करावे. त्यानंतर नित्यसेवेचं पुस्तक आहे स्वामींचं, त्यामध्ये सौभाग्यवर्धक मंत्र हा शक्य तितका आपल्याला जपायचा आहे. ठीक आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामधील सौभाग्यवर्धक हा मंत्र आपल्याला याचा जप करायचा आहे. तर आता ते म्हणजे जेवढं तुम्हाला म्हणजे शक्य होईल तेवढं तुम्ही जप करू शकता 3 दिवस वडसावित्रीपासून. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला कुंकवाच्या करंड्यामध्ये मोरपीस ठेवलेले कुंकू लावायचे आहे. तर बघा, म्हणजे सकाळी आपण ठेवून द्यायचं आहे ते मोरपीस कुंकवाच्या करंड्यामध्ये आणि मग त्यानंतर थोड्या वेळाने म्हणा किंवा काही तासांनी म्हणा ते कुंकू आपल्याला लावायचं आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला अजून म्हणजे हे अजून एक की गर्भवती स्त्रिया वडाची पूजा करू शकतात का? तर करू शकतात, परंतु उपवास बघा, आता गर्भवती महिलांनी पूजा करायची आहे, परंतु 7वा 8वा 9वा हे 3 महिने ज्यांना चालू आहेत त्यांनी वडाची पूजा करायची नाही आहे, कारण हा नियम आहे. तर म्हणजे 6व्या महिन्यापर्यंत तुम्ही वडाची पूजा करू शकता, परंतु आपल्याला फेऱ्या मारायच्या नाही आहे. लक्षात ठेवा, गर्भवती महिलांनी झाडाला फेऱ्या मारायच्या नाही आहे, फक्त पूजा करायची आहे आणि ओटी भरायची नाही आहे. ओटी स्वतः भरून पण घ्यायची नाही आहे आणि आपण स्वतः भरायची सुद्धा नाही आहे. आणि विवाहित महिला तर पूजा करणारच आहेत. त्यानंतर ज्यांना मुलं बाळं नाही आहेत अशा महिलासुद्धा पूजा करू शकतात, म्हणजे असं काही हे नाही आहे त्यामध्ये. ठीक आहे. आणि कुमारिका, आता कुमारिका महिलांचा हा सण नाही आहे, मुलींचा हा सण नाही आहे. तर कुमारिका म्हणजे हा कशासाठी सण आहे की वटपौर्णिमा की आपल्या पतीसाठी म्हणजे दीर्घायुष्य मागण्यासाठी, म्हणजे जे विवाहित स्त्रिया आहे, विवाहित आणि म्हणजे सौभाग्यासाठी हा आपण वडाची आपण पूजा करत असतो. तर त्यामुळे कुमारिकेने पूजा करायची नाही आहे वडाची. तर विवाहित स्त्रिया ज्यांना मूलबाळ नाही अशा स्त्रियासुद्धा करू शकतात आणि गर्भवती स्त्रिया मात्र 6 महिन्यापर्यंत, म्हणजे 6 महिन्यापर्यंत जर असेल तर 6वा महिना जर असेल चालू तिथपर्यंत तुम्ही करू शकता. आता उपवास गर्भवती महिलांनी पकडायचा का, म्हणजे करायचा का? तर बघा, आता तुमची तब्येत सांभाळा. गर्भवती म्हटल्यावर उपवास करणं थोडंसं कठीणच जाणार आहे, त्याच्यामुळे उपवास माझ्या मते तरी करू नका. कारण बाळ म्हणजे आपलं आता या कंडिशनमध्ये गर्भवतीच्या कंडिशनमध्ये, प्रेग्नन्सीच्या कंडिशनमध्ये बाळाची तब्येत आणि तुमची स्वतःची तब्येत देखील खूप जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे उपवास नाही केला तरी चालेल, एखाद्या वर्ष नाही केला तरी चालेल, काही एवढं हे नाही आहे.
त्याचप्रमाणे मासिक धर्म असणाऱ्या स्त्रियांनी काय करावं, तर मासिक धर्म असणाऱ्या स्त्रियांनी उपवास करावा. ठीक आहे. आणि ब्राह्मण जर असेल तर ब्राह्मणाकडून पूजा करून घेतली तरीही चालेल, आणि नसेल तर फक्त मासिक धर्म ज्यांना धर्म चालू आहे त्या स्त्रियांनी पूजा करू नये. बघा आता म्हणजे पाचवा दिवस असेल तर मग करू शकता, आणि पण चौथ्या दिवसापर्यंत टाळाच, म्हणजे करू नका. 4 दिवस म्हणजे आपण पाळतोच ना मासिक धर्माचे, त्याच्यामुळे पाचवा दिवस असेल तर मग पाचव्या दिवशी आपण डोक्यावरून पाणी घेऊन पूजा करू शकतो. तर बघा तर हे उपाय होते आणि ही माहिती होती की कोणी पूजा करावी कोणी करू नये, आणि ही सेवा होती कुलस्वामिनीची. आणि आपल्याला सकाळी उठून हे उपायसुद्धा करायचे आहे आणि हे दर पौर्णिमेला करायचे असतात. मी जसं सांगितलं की सकाळी उठून देवाची पूजा म्हणजे साफसफाई करायची आहे, घराच्या बाहेरसुद्धा आपल्याला साफ ठेवायचं आहे. तसं तर आपण रोज करतोच, पण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हे सकाळी उठून सर्व करायचं आहे. पूजा करायची आहे, देवाची स्वामींची पूजा करायची आहे. त्यानंतर गॅस शेगडीची पूजा करायची आहे. गॅस शेगडीच्या मागे जी भिंत आहे तिथे गोमूत्र आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर हे आपल्याला वडपौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. तर बघा चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला खरंच जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.